पाहू शकता, पांदीचा रस्ता पूर्ण मोकळा झालेला आहे. सरपंच, आमचे कार्यकर्ते पाहू शकता, सगळे कामाला लागले. सकाळपासून पाऊस चालू आहे. पावसात पूर्ण रस्ता मोकळा करणं चालू आहे आणि शेतकरी पण खूप सहकार्य करत आहे. स्वतः ते आपले जे झाडं वगैरे जे तोडून देत आहे. आमचे संतोष भाऊ, आनंद भाऊ, सागर वैष्णव कंपनी, सगळे बमनाथ कंपनी, सगळे सहकार्य करत आहे. आमचा बाळाभाऊ तो सकाळपासून भिडलेला आहे बिना जेवणाचं, खूप काम करत आहे. यांचं सगळं खरोखर युवा कार्यकर्त्याचे मनापासून धन्यवाद. चांगलं काम चालू आहे पावसात सुद्धा. पाहू शकता मित्रांनो, आता अतिक्रमण काढणं चालू आहे. कमल शेटचं अतिक्रमण तोडलं चालू आहे. आता उदल भाऊ बसलेला आहे. पाहू शकता, उदल भाऊ स्वतः त्यांच्या झाडं तोडून घेत आहे. पूर्ण झाडं तोडून कामाला लागलेले. पाहू शकता, मोठमोठे झाडं आणि पाणीचे पूर्ण जे आहे ते मोकळं करणं चालू आहे. सगळे गावकरी सहकार्य करत आहे. या कामासाठी कोणी अडचण टाकत नाही. व्यवस्थित काम चालू आहे. केळीचा बगीचा पण तुटलेला आहे. केळीचा बगीचा आणि पुरा घरासमोरचं पुरं अतिक्रमण निघलेलं आहे. पाहू शकता, सगळे शेतकरी इकडे नावं ठेवत होते, पण सगळे मदत करत आहे काम करायला. खूप छान काम चालू आहे, पाहू शकता इकडे.